नमस्कार, आपल्या मानवाधिकार न्यूज मध्ये मी डॉक्टर दीपेश पस्ते आपल्या सहर्ष स्वागत करतो. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. आमदार शांताराम More व उपसरपंच Manesh Patil यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना मोफत छत्री वाटप. वाडा तालुक्यातील हवे पाटील विद्यालय चिंचघर येथे आमदार शांताराम More व उपसरपंच Manesh Patil यांच्या वाढदिवसानिमित्त 1000 विद्यार्थ्यांना मोफत छत्री वाटप आज सोमवार दिनांक 1 जुलै रोजी करण्यात आले. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने गेलेले आणि सध्या राज्यमंत्री दर्जा असलेले तसेच आपल्या मतदारसंघात यावर्षी भरघोस निधी मिळवणारे तृतीय आमदार शांताराम More यांनी खेडोपाड्यात जाऊन रस्त्याची दुरवस्था पाहिली. प्रत्येक गावात रस्त्यासाठी कोट्यावधींचा निधी उपलब्ध करून कॉन्क्रीट रस्ते बनवले. शैक्षणिक क्षेत्राचा त्याग करून सामाजिक सेवा करण्याचे आस धरलेले तसेच गावाच्या विकासासाठी रात्रंदिवस मेहनत करून गावामध्ये जिव्हाळ्याचा बनलेला पाण्याचा प्रश्न सोडवण्याचे काम चिंचघर ग्रामपंचायतचे उपसरपंच Manesh Patil यांनी केले आहे. 1 जुलैला दोन्ही शिवसैनिकांच्या वाढदिवसानिमित्त वाडा तालुका शिवसेनेच्या वतीने विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य, छत्री, गरिबांना धान्य वाटप, आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी शिवसैनिकांनी बाळासाहेब ठाकरे यांची स्वहस्ताक्षराने रेखाटलेली प्रतिमा आमदार शांताराम More यांना देऊन सन्मानित करण्यात आले. वाड्यातील हवे पाटील विद्यालय चिंचघर येथे विद्यार्थ्यांसोबत केक कापून आमदार More व उपसरपंच पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य राजेश मुकणे, भाजपचे योगेश पाटील, शिवसेना तालुका अध्यक्ष निलेश पाटील, युवा सेना अध्यक्ष सचिन पाटील, स्वाभिमान संघटनेचे जितेश पाटील, महिला संघटक रेश्मा पाटील, संदीप दुपारे, शाळेचे मुख्याध्यापक संदेश पाटील व इतर कार्यकर्ते, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय शांताराम More साहेब यांचा आज वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्तानं संपूर्ण भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलेलं होतं. आणि आज या ठिकाणी हवी पाटील विद्यालय चिंचघर या ठिकाणी आम्ही 1000 विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोफत छत्र्यांचं वाटप केलेलं आहे. आज आमदार साहेबांच्या सोबत मी Manesh Patil, चिंचघर ग्रामपंचायत उपसरपंच, माझा स्वतःचा सुद्धा वाढदिवस होता. तर आमच्या शिवसेना वाडा तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय आमदार शांताराम More साहेब आणि माझा असं दोघांचा वाढदिवसानिमित्तानं या ठिकाणी हा संयुक्त वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि आपण बघितलं असेल, या माध्यमिक विद्यालयामध्ये जी मध्यमवर्गीय मुलं शिकतात त्यांना एक शैक्षणिक सहाय्य लाभावं या दृष्टीनं आम्ही सुमारे 1000 छत्र्यांचं या ठिकाणी वाटप केलेलं आहे. सकाळी आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, खाऊचं वाटप केलं. अंगणवाड्यांमध्ये सुद्धा त्या ठिकाणी खाऊचं वाटप केलं. आणि आजचा जो वाढदिवस आहे अशा विविध समाज उपयोगी कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्ही साजरा केलेला आहे. या ठिकाणी शिवसेना वाडा तालुक्याच्या संपूर्ण कार्यकारिणीचं मी आभार मानतो की आजचा हा संयुक्त वाढदिवसाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. त्याचबरोबर माझ्या चिंचघर ग्रामस्थांचा आणि माझ्या सर्व ग्रामपंचायतीचा आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी माझ्यावर भरभरून प्रेम केलं, वाढदिवसानिमित्त मला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आमदार साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी बहु मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित होते. त्या सर्वांचा या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद मानतो.